नमस्कार सर्व शेतकरी आणि गोपालकांचं आपल्या Gir Premi या हक्काच्या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. आज 15 जानेवारी 2026 रोजी आपल्या फार्मवरती 17-18 गाई विक्रीसाठी उपलब्ध आहेत. आज सकाळपासून आपल्याला व्हिडिओ बनवायला आज थोडासा उशीर झाला. आज सकाळपासून जे शेतकरी गोपालकांनी आपल्याकडं जवळजवळ 9 गाई बुक झालेल्या आहेत आणि 7-8 गायींचा व्यवहार बाकी आहे. ज्या गायी बुक झाल्यात, ज्या गायींचा व्यवहार झाला त्या गायी आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार नाहीत. ज्या गायी विक्रीसाठी अवेलेबल आहेत त्या गायी आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहोत. ही आपल्या फार्मची 1 नंबरची गाय गाभणमध्ये अजून 8 दिवस जाण्याला वेळ बाकी आहे. ह्या गायीची दुधाची कॅपॅसिटी एक 11 ते 12 लिटर राहील. दुसऱ्या वेतात जाण्याला आहे. प्युअरमध्ये सडा पारंब्याचा कासेचा आकार आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. ह्या गायीची आपण किंमत सांगताना 70-75 हजार सांगतोय. फायनल येस नोचा व्यवहार या गायीचा आपल्याला 55,000 रुपयाला करायचा आहे. ही आपल्या फार्मरची 2 नंबरची गाय वेलेली आहे. या गायीला खाली कारवड आहे. जणून एक 4-5 दिवस झाले. आता एक 9 ते 10 लिटर 2 टायमाचं दूध चालू आहे या गायीला. या गायीची आपण किंमत 65-70 हजार रुपये सांगतो. फायनल 58,000 रुपयाला आपल्याला या गायीचा व्यवहार करायचा आहे. या गायीची दुधाची कॅपॅसिटी एक 11 ते 12 लिटर राहील. ही आपल्या फार्मरची 3 नंबरची गाय लिलडीमध्ये. या गायची आपण सड गायीचा आपण कलर व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. तिसऱ्या वेताला जणायला आहे गाय. ह्या गायची आपण किंमत 65-70 हजार रुपये सांगतोय. फायनल 57,000 रुपयाला आपल्याला या गायचा व्यवहार करायचा. मोठ्या मापाची या गायची दुधाची कॅपॅसिटी एक 10 ते 12 लिटर राहील. ही आपल्या फार्मवरची 4 नंबरची गाय काबरा गिरमध्ये. अजून हिला जणायला एक 7 ते 8 दिवस बाकी वेळ. एकदम शांत स्वभावाची, दुसऱ्या वेताला जणायला आहे. आजच गाडी उतरलेली त्याच्यामुळे अजून गाई व्यवस्थित पाख्यावर नाहीत. गाई सडपारंबे काशाचा आकार व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. ह्या गाईची आपण 70-75 हजार किंमत सांगतो. फायनल हा नाही व्यवहार 55,000 रुपये आपल्याला करायचं आहे. ही आपल्या फार्मची 5 नंबरची गाय आत्ताच एक अर्धा झाली खाली झालेली. खाली या गाईला खोंड झाला आहे. अजून जार पडायचं बाकी आहे. दुसऱ्या त्याला गाय जनलेली आहे. ह्या गाईची आपण 75-80 हजार रुपये किंमत सांगतोय. फायनल हा नाहीचा व्यवहार ह्या गाईचा 61,000 रुपये आपल्याला करायचा आहे. एकदम शांत स्वभावाची गाय आहे. सडा पारंब्यात काशीचा आकार पाहू शकता. दुधाची कॅपॅसिटी एक 11 ते 12 लिटर राहील. ही आपल्या फार्माची 6 नंबरची गाय पहिल्या दाताला जाणार आहे. दाताला 2 आहे. एकदम प्युअरमध्ये मोठ्या मापाची कारवड आहे. ह्या गाईची आपण ज्या गाभण गाई त्याच्या सडमुखीच्या आणि अंगपडीच्या खात्रीत राहतो. ह्या गाईची आपण 75,000 किंमत सांगतोय. फायनल हा नाहीच व्यवहार 61,000 रुपये होईल.
ही आपल्या डेअरी फार्मवरची 7 नंबरची गाय काबरा गिरमध्ये वेलेली गाय आहे. या गायला एक 8 ते 9 लिटर दूध चालू आहे आता दोन टायमाचं 9 लिटर. ह्या गाईची आपण फायनली 51,000 रुपये किंमत ठेवलेली आहे. प्युअरमध्ये आणि एकदम शांत स्वभावाचे दूध काढायला. कोणाला जर दूध काढलेला व्हिडिओ पाहिजे असेल तर आपण व्हॉट्सअपच्या माध्यमातून पाठवू शकतो. ही आपल्या फार्मवरची 8 नंबरची गाय वेलेली आहे. खाली या गाईला कारवड आहे. आता 5-5 लिटर कोणी दोन टायमाचे या गाईचं दूध काढून घेऊन जायचं आहे. दुसऱ्या वेताला खाली झालेली आहे. एकदम शांत स्वभावाची गाय. साडेबारा मीटर अंतर पाहू शकता, काशीचा आकार पाहू शकता आणि खाली पण कारवड आहे या गाईला. हे आपल्या फार्मची 9 नंबरची गाय साहिवालमध्ये गाय आहे. आपण पाहू शकता साहिवालला शिंगा आहेत, कानाचा आकार पाहू शकता, खांद्याचा आकार पाहू शकता. एकदम प्युअर ओरिजिनल साहिवालमध्ये गाय आहे. पहिल्या जाताला जाणार आहे, 4 दात गाई आहे. अजून एक 8 ते 10 दिवस वेळ बाकी जाण्याला. ह्या गायची आपण 70,000 किंमत सांगतो. फायनल येस नव्हतो व्यवहार 55,000 रुपयाला आपल्याला या गायचा करायचा आहे. आज आपल्या ज्या डेअरी फार्मवरती गोमाता विक्रीसाठी उपलब्ध आहेत त्या आपण ज्या विक्रीसाठी उपलब्ध आहेत, ज्या विक्री झाल्या त्या आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवल्या नाहीत. ज्या विक्रीसाठी अवेलेबल आहेत त्या आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवल्यात. तर ज्या कोणी शेतकऱ्यांना खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा किंवा जर मी गुजरातला असेल तर कदाचित काही लोकांचे फोन उचलण्यात नाहीत तर मला व्हॉट्सअपला मेसेज केला तरी चालतो आहे. त्या व्हॉट्सअपला मेसेज केल्यानंतर मी व्हिडिओ फोटो वगैरे गायींचे व्हॉट्सअपच्या माध्यमातून पाठवू शकतो. चालते, धन्यवाद. जय श्रीराम.